जनतेची नस माहीत असलेला नेता म्हणजे हसन मुश्रीफ असं म्हटलं जातं. दिवसातले 18 ते 20 तास कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या गराड्यात असलेल्या नामदार हसन मुश्रीफ यांनी त्यांच्या कागलमधील घराबाहेर लावलेला फलक चांगला चर्चेत आलाय. मंत्री असलेल्या मुश्रीफ यांनी थेट जनतेकडं 2 आठवड्यांची रजा मागितली आहे. स्वखर्चानं परदेशी जात असल्याचा या फलकावर उल्लेख असून अत्यंत आवश्यक काम असेल तरच फोनवर संपर्क साधा, दुसरीकडं मोफत आरोग्य उपचाराबाबत काम चालू राहील असं मुश्रीफ यांनी जाहीर केलंय. मुश्रीफांचा हा रजा मागणी फलक चांगला चर्चेत आलाय. हा फलक आहे नामदार हसन मुश्रीफ यांच्या घरासमोर लावलेला. या फलकावरच्या मजकुरातून नामदार मुश्रीफ यांनी थेट जनतेकडून सहलीसाठी रजा मागितली आहे. 7 मे रोजी मतदान झालं, आता 4 जूनला मतमोजणी होणार आहे. नरेंद्र मोदी हेच देशाचे तिसरे पंतप्रधान असतील याची खात्री आहे असं या फलकावर नमूद करण्यात आलंय. दरम्यान निकालापर्यंत राज्याच्या मंत्रालयात फारशी कामं असत नाहीत, त्यामुळं 10 ते 24 मे या कालावधीत बँकेच्या सर्व संचालकांनी स्वखर्चानं इटली आणि स्पेनचा परदेश दौरा आखला आहे. या 14 दिवसांची रजा जनतेनं मंजूर करावी अशा आशयाचा मजकूर या फलकावर लिहिलाय. एखादे मंत्री महोदय जनतेच्या दरबारात रजेचा अर्ज सादर करतात ही संकल्पनाच भन्नाट आहे. जनतेच्या सेवेसाठी नेहमीच हाडाची काडं आणि रक्ताचं पाणी करणाऱ्या नामदार मुश्रीफ यांनी अशा प्रकारचा रजा अर्ज जाहीर केल्यानं सर्वच प्रसारमाध्यमांनी याची दखल घेतली आहे. प्रचंड उन्हाळा आहे तरी सर्वांनी आपली काळजी घ्यावी असं लिहून नामदार मुश्रीफ यांनी जनतेची मनं जिंकली आहेत. सध्या हा फलक चांगलाच गाजतोय.